जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर काल बाजारात गेली होती आणि तिथे मला ताज्या ताज्या शेवग्याच्या शेंगा भेटल्या. तर म्हटलं चला छान याची गावरान पद्धतीची रस्सा भाजी तुमच्यासोबत शेअर करावी, जी बनवायला अगदी सोपी, कमी वेळात आणि कमी साहित्यात होते आणि खायला भन्नाट लागते. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे भाजीसाठी ना दोन शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. फक्त दोघांच्या भाजीसाठी हव्या आहेत म्हणून मी दोन घेतलेत. जर तुमच्याकडे तीन चार जणांसाठी तुम्हाला हव्या असतील ना तर तुम्ही पाव किलो शेंगा घेऊ शकता. तर हे बघा, मी इथे ना शेवग्याच्या शेंगांच्या जरा असं वरचं वरचं ज्या कडक शिरा असतात ना त्या काढून घेणार आहे. जर तुम्ही शेवग्याच्या शेंगा कधी घ्यायला जा ना, ह्या गोष्टी लक्षात ठेवा की म्हणजे शेवग्याची शेंगा जास्त जाड की जाड घ्यायच्या नाहीत, because ना त्या निब्बर असतात आणि जून झालेल्या असतात. त्यातल्या त्यात मोस्टली ना कडू लागतात त्या भाजीमध्ये. त्याच जास्त बारीक पण घ्यायच्या नाही, कोवळ्या असतात. अशा मीडियम साईजच्या शेंगा तुम्ही आणू शकता, छान लागतात भाजीला. आणि जास्त बारीक जर घेत बसलात ना तर त्याचा गरही काही निघत नाही, असं चोथा खाल्ल्यासारखं लागतं. तर हे बघा, मी ना आता हे शेवग्याच्या शेंगा पहिले तर स्वच्छ धुवून घेतलेत आणि याचे कट्स मारून अर्ध्या भागातून ह्याच्या अशा शिरा काढून घेतेय, जेणेकरून वरच्या ज्या कडक शिरा असतात ना त्या निघून जातात आणि शेंगा शिज पटकन शिजल्या जातात. तर जास्त काही काढत बसायचं नाही, नाहीतर जास्त पण काढलं तर भाजीत शेंगा ना जास्त पटकन विरघळतात आणि मग ते खायला पण मज्जा येत नाही. तर मी एका बाउलमध्ये ऑलरेडी पाणी घेतलं आहे. त्या शेंगा अशा त्यांचे ना वरच्या शिरा काढून मी आता बाउलमध्ये परत एकदा स्वच्छ धुवून घेणार आहे. हे बघा, पटापट निघतात. माझी मम्मी अशी शेंगाच्या शिरा वगैरे काढून असे ना बऱ्याचदा तुकडे करून ठेवायची फ्रीजमध्ये, म्हणजे पटकन भाजी करताना इझिली ती टाकायची. हे बघा, पटापट निघतात एकदम. ते बघा, मी आता बाउलमध्ये ना चांगलं एकदा व्यवस्थित वॉश करून घेणार आहे. आणि आता आपण ह्या शेंगा ना शिजवून घ्यायच्यात आपल्याला साठ ते सत्तर टक्के. तर म्हणजे शेंगा कट करून झाल्यावर ना एक टोप घ्यायचा, त्याच्यामध्ये अगदी चमचाभर तेल ॲड करायचं आहे आपल्याला आणि थोडीशी मोहरी तडतडू द्यायची मस्तपैकी. अगदी थोडंसं जिरं हे देखील छान तडतडू द्यायचं आहे. आणि मी ते पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या बारीक ठेचून घेतलेल्या आहेत, त्या पण आपल्याला ॲड करून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, लसणाला थोडासा लालसर कलर आला की आपण ज्या शेंगा चिरून घेतलेल्या त्या ह्याच्यामध्ये ॲड करायचे आणि अगदी फक्त दो ए अर्ध्या मिनिटासाठी आपल्याला तेलावर परतून घ्यायचे आहेत, because जास्त जर तेलात परतल्या गेल्या ना तर शिजायला मग त्या जरा कडक होतात. आणि ह्याच्यामध्ये आता आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. तर ह्याच्यात मी ना ग्लासभर पाणी ॲड करतेय.
आणि या शेंगा आपल्याला जास्त शिजवायच्या नाही आहेत, फक्त साठ ते सत्तर टक्के शिजवायचे आहेत, because भाजीमध्ये पण त्यानंतर शिजल्या जाणार आहेत. ह्याच्यामध्ये अगदी थोडीशी मी हळद ॲड करते आणि शेंगा शिजण्यापुरतं मीठ, because भाजीमध्ये पण आपण ॲड करणार आहेत. तुम्ही हे ना नंतर शेवग्याचं पाणी शिजलं ना की ॲज अ सूप म्हणून पण पिऊ शकता तुम्ही. जर तुम्हाला त्याची रेसिपी हवी असेल तर कमेंट करा, मी नक्की पोस्ट करेन. तर त्या शेंगा आपण साठ ते सत्तर टक्के शिजवून घेऊया छान. तर आपल्या शेंगा तर एक बाजूला शिजत आहेत, तोपर्यंत आपण ना ह्या भाजीला लागणारं वाटण तयार करून घेऊया एकदम गावरान पद्धतीचं. तर एक कढई घ्यायची किंवा लोखंडी तवा असेल तर लोखंडी तवा किंवा आपला नॉर्मल तव्यावर पण करू शकता. तर मी इथे ना एक बारीक चिरलेला असा लांबट चिरून घेतलेला कांदा आहे, तो तेलातून व्यवस्थित लालसर कलरवर परतून घ्यायचा आहे. अगदी कमी भाजायचा नाही, कमी भाजला तर काय होतं की गोड लागते भाजी आणि जास्त भाजला तर कडवटपणा येतो भाजीला, त्यामुळे थोडासा लालसर कलर येईपर्यंत परतून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे बघा, बघू शकता आपल्या कांद्याला छान असा कलर आलेला आहे, जास्त पण कच्चा नाहीये किंवा जास्त पण करपवला गेलेला नाहीये. तर आता काय करायचं, हे ना एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. आणि त्याच कढईमध्ये अगदी थोडंसं अर्धा चमचाभर तेल ॲड करायचं. आणि इथे मी सुक्कं खोबरं घेतलंय, अर्ध्या वाटीमधलं पण अगदी थोडंसं, तर ते मी इथे ॲड करतेय. हे बघा, आणि हे सुद्धा लाल कलर येईपर्यंत तेलावर मस्तपैकी परतून घ्यायचंय. हे बघा, खोबरं देखील तळलं गेलेलं आहे, बघू शकता छान अशी गोल्डन लेअर आलेली आहे वरती. तर हे पण आपण काढून घेऊया. आणि आता ह्याच्यामध्ये परत अगदी थोडंसं तेल ॲड करायचं, एक दोन थेंब फक्त. आणि त्याच्यामध्ये मी इथे दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, थोडासा अद्रकचा तुकडा घेतलेला आहे, ते परतायचं आहे. आणि ह्याच्यामध्येच मी एक चमचा तीळ, अर्धा चमचा जिरं आणि कोथिंबीर घेतली आहे भरपूर, अशी अशी हातानेच तोडून घ्यायची आणि अगदी मिनिटभर परतून घ्यायचं आहे. मी कोथिंबीर लास्टला टाकली because जे काही कढईला तेल असेल ना ते पण कोथिंबीरीला लागून येईल, वाया कशाला घालवायचं राव. हे बघा, हे देखील छान असं मिनिटभर परतलं की एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. तर एक बाजूला आपण ना शेंगा शिजत ठेवलेला तोपर्यंत वाटण देखील करून घेतलं आणि आता वाटण पाच मिनिटं थंड करायचं फॅनखाली. तर तोपर्यंत बघूया आपल्या शेंगा शिजलेत का. ओव्हरकुक करायच्या नाही आहेत अजिबात, नाही तर मग भाजीत टाकले की गाळ होतो त्यांचा. हे बघा, छान अशा शेंगा आपल्या साठ ते सत्तर टक्के शिजलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही, ओव्हरकुक पण नाही झालेत. तर आपण गॅस बंद करूया आणि शेंगा एक बाजूला ठेवूया, तोपर्यंत वाटण करून घेऊया. तर आपण जे भाजून घेतलेले ना जिन्नस ते थंड झाले. तर आता स-, मिक्सरच्या भांड्यात सगळ्यात आधी तर आपण जे खोबरं भाजून घेतलंय ना ते बारीक करून घ्यायचं.
तर हे बघा, असं खोबरं आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे, पाण्याचा वापर न करता. हां, मी आधीच खोबरं वाटून घेतलं because नंतर कांदा कसा थोडासा ओलसर असतो आपला ना, त्याच्यासोबत खोबरं वाटलं जात नाही आणि असे तुकडे तुकडे राहतात, ते भाजीत असं वरती पण येतं सगळं. त्यामुळे मी आधी खोबरं बारीक करून घेतलं आणि आता त्याच्यामध्ये आपले बाकीचे सगळं साहित्य ॲड करून घ्यायचं आहे. मी आधी असं एकदा फिरवून घेते, त्यानंतर थोडंसं पाणी टाकून ना गरजेनुसार जसं पाणी लागेल तसं टाकून मी वाटून घेणार आहे. तर हे बघा, मी असं ना पाण्याचा थोडा थोडा वापर करून अशा कन्सिस्टन्सीचं वाटण तयार केलं आहे. अगदी जास्त पण पातळ करायचं नाही किंवा जास्त पण घट्ट नाही, थोडं थोडं पाणी ॲड करायचं जेणेकरून ना आपलं वाटण असं छान प्रकारे वाटलं जाईल. तर चला आता भाजी करायला घेऊया. तर भाजीसाठी मी इथे कढई घेतलेली आहे, ज्या कढईत वाटण केलं ना तीच कढई घेतली आहे. त्याच्यामध्ये आता दोन चमचे तेल ॲड करते मी. आता थोडीशी मोहरी टाकायची, मस्त तडतडू द्यायची आणि अगदी थोडंसं जिरं हे देखील छान तडतडू द्यायचं. आणि आपण जे वाटण केलेलं ना ते ह्याच्यामध्ये ट्रान्सफर करायचं. मी सगळंच ॲड करते वाटण, तुम्हाला जास्त वाटत असेल तर तुम्ही ठेवू शकता थोडंसं. हे सगळं आपण असं व्यवस्थित हाताने पुसून टाकूया. तर हे बघा, आपल्या वाटणाला ना छान असं चारी बाजूने तेल सुटलेलं आहे आणि कलरसुद्धा चेंज झाला आहे. तर ह्याच्यामध्ये आपण बाकीचं साहित्य ॲड करूया. इथे मी आमचा घरगुती मसाला एक चमचा ॲड करते, मिरची पावडर अर्धा चमचा, ही देखील आम्ही घरीच बनवलेली आहे. हळदीचा वापर मी करणार नाही आहे because शेंगा शिजताना आपण ॲड केली आहे. अर्धा चमचा गरम मसाला आणि अगदी भाजीला लागणारं थोडंसं मीठ, because शेंगा शिजताना आपण मिठाचा देखील वापर केला आहे. हे देखील व्यवस्थित मसाले मिक्स करायचे आणि एक मिनिटभर तेलावर परतून घ्यायचे, जेणेकरून या वाटणाला सगळे मसाले लागले जातात. सुगंध इतका छान सुटलाय ना मंडळी, मस्त असा खोबऱ्याचा वगैरे. तर हे बघा, वाटण देखील आपण एक मिनिटभर तेलावर परतून घेतलेलं आहे. तर आता आपण ज्या शेंगा शिजवलेल्या ना त्या पाण्यात सगटच ह्याच्यामध्ये ॲड करायचे आहेत आपल्याला. एक मिनिट, जरा तुम्हाला हे एक्सेस वॉटर आहे ना ते काढून तुम्ही ॲज अ सूप म्हणून सुद्धा पिऊ शकता, खूप छान लागतं. पण मी आता सगळंच ॲड करतेय. आणि तुम्हाला जर अजून पातळ आमटी हवी असेल ना तर तुम्ही बाकी गरम पाणीसुद्धा ॲड करू शकता. तर मी जेवढं पण पाणी शिजताना घातलेलं शेंगात तेवढंच पाणी ठेवलं आहे. आणि ज्या भांड्यात आपण मिक्सर मिक्सरच्या भांड्यात आपण वाटण केलं ना त्याच्यात थोडंसं वाटण बाकी होतं, सो मी त्याच्यात थोडंसं गरम पाणी टाकून ते सुद्धा ह्याच्यामध्ये ॲड केलं आहे. आणि मंडळी जास्त ही भाजी आपल्याला शिजवायची नाही आहे because आपल्या शेंगा ऑलरेडी साठ साठ ते सत्तर टक्के शिजलेल्या आहेत. आणि आता फक्त दोन ते तीन उकळ्या काढायच्या, पाच सहा मिनटं ठेवायची ही भाजी.
तर मंडळी हे बघा, बघू शकता छान अशी आपली चमचमीत शेवग्याच्या शेंगाची भाजी तयार आहे. आणि मला ह्याच कन्सिस्टन्सीची हवी आहे म्हणून मी जास्त काही पाणी ॲड केलं नाही. तुम्हाला अजून पातळ आमटी हवी असेल अजून जास्त पाणी ॲड करा, कोमट पाणी ॲड करा पण, किंवा जर अजून भाजी घट्ट हवी असेल ना तर थोडीशी तुम्ही फुल गॅसवर ठेवून आटवू देखील शकता. पण मला अशीच भाजी हवी होती, जशी हवी होती अगदी तशी झाली आहे. तर आता मी गॅस बंद करून घेते. मस्त कट देखील आल्यावरती बघू शकता. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची भरपूर अशी. आणि आता सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. सुगंध खूपच छान सुटलाय राव, खरंच.
मंडळी अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यात तयार होणारी आपली गावरान पद्धतीची शेवग्याच्या शेंगाची भाजी तयार आहे. आणि बघू शकता कन्सिस्टन्सी इतकी छान आली आहे आणि सुगंधसुद्धा मस्त सुटलाय. त्यातल्या त्यात आपल्या शेंगा ओव्हरकुक झालेल्या नाही आहेत किंवा काहीच नाही आणि भाजीला तर्री पण छान आली आहे. आता मी मिक्स केली आहे थोडी त्यामुळे, पण खरंच खूप अप्रतिम दिसतं राव, खरंच नक्की बनवून बघा. जर तुम्हाला या भाजीमध्ये टोमॅटो टाकायचं असेल तर टाकू शकता. जे आपण वाटण केलं ना त्याच्यात कोथिंबीरीसोबत टोमॅटो देखील तुम्ही टाकू शकता, खूप छान लागतं. हे बघा, नक्की घरी बनवून बघा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.